या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2021 अभियानात सिन्नर नगर परिषदेला कचरामुक्त शहर म्हणून राज्यात दुसरे मानांकन मिळाले आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी निमित्त नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार मुख्याधिकारी संजय केदार व स्वच्छता निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी स्वीकारला. त्यामुळे या अभियानात सहभागी झालेल्या कर्मचारी, अधिकारी त्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत सिन्नर नगर परिषदेला कचरामुक्त शहर म्हणून देशात पश्चिम विभागात 10वे तर राज्यात दुसरे मानांकन मिळाले आहे. नुकतेच दिल्ली येथील विज्ञान भवनात झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार मुख्याधिकारी संजय केदार व स्वच्छता निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
राबविला जाणारा स्वच्छ सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत कचरामुक्त शहर या घटकांतर्गत सिन्नर नगर परिषदेला राज्यात दुसरं मानांकन आणि पश्चिम विभागात 10वं मानांकन मिळालेलं आहे आणि सिन्नर शहर हे आता 3 स्टार शहर म्हणून इथून पुढे ओळखलं जाईल. या सर्व कामात सर्व सफाई कामगार, माझा कामगार वर्ग, अधिकारी वर्ग आणि नगरसेवक जे आहेत माझ्या नगर परिषदे या सर्वांचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि इथून पुढे सिन्नर शहर 3 स्टार आणि भविष्यात 5 स्टार कसा मिळवता येईल यासाठी आता नगर परिषद प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
सिन्नर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच दैनंदिन स्वच्छता करणारे कर्मचारी यांच्या योगदानाने सिन्नरला हा बहुमान मिळाल्याने नगराध्यक्ष किरण डगळे यांनी पहाटे सर्व आरोग्य कर्मचारी व सफाई कामगार यांचे कौतुक करत सत्कार करून मिठाईचे वाटप केले.
अध्यक्ष डगळे साहेब व सर्व कर्मचारी वर्ग यांनी डगळे साहेबांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं व चांगलं योगदान दिलं, कामाबद्दल आम्हाला चांगलं योगदान दिलं, त्यांच्यामुळं आम्ही ना इकडं कामाला आहे आणि चांगलं आम्ही काम करत आहोत. त्यांच्या आशीर्वादाने व सर्व शिवसाहेब व सिन्नर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांनी सर्व चांगले कामं केले, त्याच्यामुळं आपल्या सिन्नर शहराचं नाव आहे ना लौकिकाला लाख लाख म्हणजे शुभेच्छा भेटल्या. दिल्लीमध्ये आपला पूर्ण सत्कार झाला, सिन्नरचं नाव मोठं झालं. डगळे साहेबांचे आभार मानतो व सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो.
2 दिवसापूर्वी आम्ही बातमी ऐकली की सिन्नर नगरपालिकेचा सर्व कामगारांच्या वतीने 2 नंबर आला, दिल्लीत सुद्धा सत्कार झाला. त्याच्यामुळे मी सर्व कर्मचाऱ्यांचा ऋणी आहे, अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2-3 दिवसामध्ये सर्व पेपरमध्ये न्यूज आली की सिन्नर शहराच्या सिन्नर नगर परिषदने राज्यामध्ये स्वच्छतेमध्ये 2 नंबरचं पारितोषिक भेटलं आणि ते पारितोषिक दिल्ली या ठिकाणी राष्ट्रपती रामनाथजी कोविंद सर यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या अधिकारी वर्गांनी तो स्वीकार केला. नक्कीच अभिमानास्पद या सिन्नर शहरासाठी आहे, कारण की हे श्रेय, सर्व श्रेय जे आहे सर्व कामगार बंधूंचं आहे, कर्मचारी त्यांचं आहे की अतोनात दिवस रात्र हे ते काम करत असतात की शहराला दुर्गंधीमुक्त करण्यासाठी योगदान त्यांचं आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल तर 1 लाख लोकसंख्या असलेलं हे गाव, पण कर्मचारी जवळपास 125 लोक या ठिकाणी काम करत आहेत. परंतु कुठल्या प्रकारची मनात किंतु न आणता ट्रॅक्टरवर जाणं, साफसफाई करणं, कचरा उचलणं, दुर्गंधीमुक्त करणं हा ध्येय या सर्वांनी उचलला. या ध्येयामुळंच आज हे पारितोषिक भेटू शकलं. नक्कीच यासाठी हे सर्वजण पात्र आहात. तुम्ही बघितलं असेल तर 5 वर्षापासून मी सिन्नर शहरामध्ये काम करत असताना माननीय जनसेवक राजाभाऊ आजे असेल, हेमंतनाना असेल, प्रमोद काका चोथवे असेल, शैलेशजी नाईक असेल, आमचे इतर सर्व नगरसेवक असेल, विजनाना असेल, या सर्वांनी पुढाकार करून सांगितलं होते की मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे, स्वच्छता असणं गरजेचं आहे, लाईट असणं गरजेचं आहे, पाणी असणं गरजेचं आहे. या अनुषंगाने काम करत असताना मी नक्कीच मला सर्व कर्मचाऱ्यांचा खूप अभिमान वाटतो की या सर्वांनी योगदान दिल्यामुळंच आज राज्यामध्ये 2 नंबरचं पारितोषिक या सिन्नर नगर परिषदेला मिळालं. नक्कीच या सर्व कामगार बंधूंचं मी खूप अभिनंदन करतो. भविष्यात आपल्याकडून काम होत राहो, असंच उत्कृष्ट असं नियोजन करत राहो, कारण की हे विचार न करता की आपण एक रोजंदारीवर काम करतोय, आपण फक्त कामासाठी जातोय, आपली घरची पोट भरती आहे याचा विचार न करता, पण तुमच्यामुळं गावाचं नीटनेटकेपणा, स्वच्छता, गौरव हा सर्व तुमच्यामुळं घडतोय. हा अभिनंदन पात्र आपण सर्वात नक्कीच याबद्दल मी पुन्हा तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर नगर परिषदेला महाराष्ट्र राज्यात दुसरे मानांकन मिळाल्याने सिन्नर नगर परिषदेसह सर्व सिन्नर वासियांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाल्याने सर्वांच्या कामांना अधिक बळकटी मिळावी यासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी सिन्नर नगर परिषदेच्या कार्याचा गौरव केला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.